माझ्या नावाला शिवसेनेतीलच एका माजी नगरसेवकाचा विरोध झाल्यामुळे मला इलेक्शनचा फॉर्म भरता आला नाही. चार चार तिकीटं मागणाऱ्या शिवसेनेच्या एका माजी नगरसेवकाने पक्षास वेठीस धरून मला तिकीट न देण्याविषयी गळ घातली. नमस्कार, जुईनगर सेक्टरची माजी नगरसेविका तनुजा मढवी आपणास आजच्या इलेक्शनचे फॉर्म न भरण्याविषयीची परिस्थिती कळवित आहे की माझ्या नावाला शिवसेनेतीलच एका माजी नगरसेवकाचा विरोध झाल्यामुळे मला इलेक्शनचा फॉर्म भरता आला नाही. मी जुईनगर प्रभाग क्रमांक 22 अ चा फॉर्म भरण्याविषयीची पूर्ण तयारी केली होती. मीडियात जाहिराती, पत्रके छापायला टाकली होती, फॉर्म भरण्याची तयारी केली होती. परंतु चार चार तिकीटं मागणाऱ्या शिवसेनेच्या एका माजी नगरसेवकाने पक्षास वेठीस धरून मला तिकीट न देण्याविषयी गळ घातली. त्यामुळे शिवसेना हतबल झाली व माझी इच्छा असून देखील मी फॉर्म भरू शकली नाही. मला अपक्ष फॉर्म भरण्याविषयी अनेकांनी सूचना केल्या व मला दुसऱ्या पक्षातही बोलवले, पण मी ते केले नाही, कारण मला पक्ष सोडायचा नाही. पक्ष कोणताही वाईट नसतो, वाईट असतात ती पक्षाला वाईट करणारी वाईट मनोवृत्तीची माणसे. मला माहीत आहे की आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी मी फॉर्म न भरलेल्याचं समजल्यावरती फार वाईट वाटले आहे. बऱ्याच जणांनी मला मोबाईलवरती कॉन्टॅक्ट केले, काही जण घरी आले, तसेच काही बाहेर भेटले तर या सदर घटनेविषयी आपला राग बोलून दाखवू लागले व वाईट वृत्तीच्या लोकांना आम्ही नक्कीच धडा शिकवू असा निश्चयही बोलून दाखवला. तुम्हाला तिकीट मिळायलाच पाहिजे होते. काही लोक म्हणतात का ती पैसे घेऊन गप्प बसली असेल, पण मी बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगते की मी पक्षप्रवेशाच्या वेळी देखील कोणाकडूनही एक पैसा घेतलेला नाही. मी शिंदे साहेब, खासदार, सर्व जिल्हा अध्यक्ष व समस्त शिवसेना पदाधिकारी यांच्या समक्ष ऐरोली येथे प्रवेश केला होता. शिवसेनेकडून मला कोणत्याही प्रकारच्या मानधनाची अपेक्षा नव्हती व स्वार्थही नव्हता. फक्त केवळ आणि केवळ नागरिक कामं करण्यासाठी, प्रभागाचा विकास व्हावा, प्रभागातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यात येण्यासाठी यासाठीची मला उमेदवारी हवी होती. आमच्या प्रवेशाच्या वेळी आम्हाला आश्वासित केले होते की तुमची उमेदवारी निश्चित, पण ऐन वेळेस उबाठा गटातील व काँग्रेस गटातील बंडखोर कार्यकर्त्यांना त्या माजी नगरसेवकाने आदल्या रात्री प्रवेश करून घेतले व लगेच AB form देण्यात आल्याचे मला समजले. मला बाजूला ठेवले गेले. आज शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणीवरती व बाबासाहेबांच्या लेकीवरती विघ्न संतोषी माणसामुळे अन्याय झालेला आहे. तरी पण मी पक्षाचा हा निर्णय स्वीकारत आहे. मी होणाऱ्या नगरसेवकांना आगाऊ शुभेच्छा देते व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की मी नाराज नाही, तुम्ही नाराज राहू नका. माझी संधी हुकली तरी सुद्धा मी पूर्वीप्रमाणे तुमची कामं करीनच.
आणि करतच राहीन. माझ्या विरुद्ध ज्यांनी षडयंत्र रचले त्यांना त्यांची उमेदवारी लख लागो. मला उमेदवारी मिळू नये म्हणून ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या कोणाविषयी तक्रार नाही, पण माझा कोणावरही रागही नाही. प्रभागात शांतता ठेवा, कोणाशी वाद घालू नका. हे इलेक्शन शांततेत पडेल याची खबरदारी सर्वांनी घ्या, ही माझी आपणास नम्र विनंती आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.